करू नका. जर आढळल्यास ती गाडी बाद केली जाईल याची सूचना सर्वांना देतोय. पुन्हा एकदा सन्माननीय दिलीप राऊत यांनी आमच्याकडे ही सूचना दिली, जर कोणी बॅटरीचा किंवा पराणीचा वापर केला तर ती गाडी बाद केली जाईल. एक वर्षासाठी ती गाडी बाद केली जाईल. बघा, पुन्हा पुन्हा तुम्हाला सूचना दिली जाते, चुकीच्या मार्गाने बैलगाडी शर्यत आपण हाकलू नका. जे नियम, जे अटी आहेत त्यांचा पुरेपूर वापर करून आपण ही शर्यत या ठिकाणी ज्याचं नियोजन अप्रतिम केलेलं आहे.
हा, प्रेक्षकांसाठी सूचना, आता पुढला गट सुटणार आहे, कृपया धावपट्टी मोकळी करा. पुढला गट सुटणार आहे, धावपट्टी मोकळी ठेवा. कॅमेरामन यांना जाण्यासाठी रस्ता मोकळा ठेवा. सर्व रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा विनंती, पुढला गट सुटलेला आहे, गाड्या आले बघा, सावध राहा.
वेगाने सुटलेला गट आपण पाहतोय. जसे जसे गट पुढे जातात तसा वेग वाढतोय. प्रेक्षकांना विनंती असेल, मधला पट्टा मोकळा करा, समोर लक्ष ठेवा, गाड्या वेगाने आलेल्या आहेत. या गटामध्ये गाड्या सुद्धा भरपूर आहेत. फार सुंदर देखणी जोडी बघा, गुलालाची उधळण झाली बैलांच्यावर, कलर आपल्याला पाहायला मिळतोय. मोठी बैल आहेत, अप्रतिम बैल, सुंदर बैल, देखणी बैल, खिल्लार महाराष्ट्राची शान. खऱ्या अर्थानं पुण्यावरून या ठिकाणी एक व्यक्ती आलेली आहे. खऱ्या अर्थानं ते सदस्य आहेत आणि या व्यासपीठावर येऊन त्यांनी सांगितलं की तुमची माहिती आम्हाला पाहिजे, तुमच्या बरोबर आम्हाला चर्चा करायची आहे, तुमच्या बरोबर आम्हाला बाईट घ्यायची आहे.
चल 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 चल.
खिल्लार महाराष्ट्राची शान पुण्यावरून आले आहेत.
बैल मोडला असेल हो शाप पलटी हो अशी.
अर्थात थोड्या वेळात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
हा Three quarter three quarter. ए गाड्या पलटी झाल्या रे. गाडी वरती घे ना, वरून काढ गाडी, तू खाटातून नको. हा वरून काढ.
हा, रसिक प्रेक्षकांनी घोळका करायचं नाही तिथे.
अरे पलटी झाल्या पलटी, उरावर चालल्या उरावर एकमेकाचे.
कल्याण कल्याण.
वरून काढ प्लेअर रस्त्यातून रे, तुला 4 वेळा सांगितलं.
हा, सर्व पंचांना विनंती, गाड्या सोडताना वरच्या पट्ट्यातून सोडा, वरच्या पट्ट्यातून सोडा.
त्यांना रोकान जाऊ दे तिकडं, जाऊ दे काढ, काय जाऊ दे, कोण डोक्याला व्याप करते जाऊ दे.
कृपया प्रेक्षकांनी तिथे घोळका करायचा नाही. त्या ठिकाणी काहीतरी दुखापत झाली आहे, कृपया तिथे घोळका करू नका.
कोण गेल्या गाड्या, दुसरी पण थार आली.
रसिक प्रेक्षकांनी घोळका करू नका तिथे.
जाम लांब राहिलो. थांब, कमी कर, कमी कर,
श्री जयसिंग जयवंत म्हात्रे, जयवंत म्हात्रे यांचा सन्मान अरविंद करतील.
कमी कर. हिसका नको रे देव, एक तर आधीच हालते. हिसका नको देव, आधीच हालते एक तर. कमी कर गाडी,
जयवंत म्हात्रे, आवाज सासवड धोपोडे रहिवासी हितवर्धक मंडळाचे कार्यकारिणी सदस्य जयवंत म्हात्रे यांचं पुष्पगुच्छ सन्मान करतील.
कमी कर, कमी कर.
सौरभ ठाकूर, साहिल ठाकूर, गाव बोला, गाव बोला त्यांचा. नागाव खारगल्ली. सौरभ ठाकूर, साहिल ठाकूर, नागाव खारगल्ली. मला वाटतं गाडी आपली पलटी झालेली आहे त्या ठिकाणी, तर कृपया आपण त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
आपली आली काय पुणे? पुन्हा आली काय?
सौरभ ठाकूर, साहिल ठाकूर, मुक्काम नागाव खारगल्ली, आपली गाडी पलटी झालेली आहे तिथे, त्या ठिकाणी आपण उपस्थित राहायचं आहे.
काय बोलते? कोणची? हलव नको गाडी.
सर्व गाडी चालकांना, रायडर, आपण सूचना, आपल्यासाठी सूचना आहे, आपण वरच्या अंगाने गाडी हाका, वरच्या पट्ट्याने गाडी हाका आपण. हा, त्या ठिकाणी खड्डा आहे, त्यामुळे आपण वरच्या पट्ट्याने गाडी सोडवायची आहे.
हॅलो, गट क्रमांक 3 ब धावून आलेला आहे. गट क्रमांक 3 ब धावून आलाय, त्याचा निकाल माझ्याकडे येतोय. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय कुमार संकेत पाटील सारल. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय श्री दत्तात्रय म्हात्रे कोलगाव आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय प्रणव भालचंद्र पाटील सालमला. हार्दिक अभिनंदन. आपण या ठिकाणी पाहतोय गाड्या झेंड्याला टर्न करून परतीच्या मार्गावर येत आहेत. पाहूया.
कृपया त्या ठिकाणी गाडी पलटी झालेली आहे तरी तिथे प्रेक्षकांनी घोळका करायचा नाही. आजच्या या स्पर्धेसाठी, शर्यतींसाठी ज्यांनी देणगी दिलेली आहे, दयाराम म्हात्रे 1000 रुपये, विश्वास ठाकूर 5000 रुपये, प्रदीप प्रभाकर पाटील 501 रुपये, प्रकाश सीताराम राणे 1000 रुपये, संजय पारकर 500 रुपये, श्री जयवंत पांडुरंग इकर 1000 रुपये. या सर्व देणगीरांचं हार्दिक हार्दिक आभार, धन्यवाद.
आजच्या धावणे या शर्यतीसाठी श्री राकेश एकनाथ पाटील सुरेखार मळा यांच्याकडून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकासाठी 5, 3, 2 असं 10,000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मंडळ आभारी आहे. त्याचप्रमाणे सायकलपट्टू सायकल शर्यतीसाठी हा ॲम्ब्युलन्स प्रसाद राणे या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. थोडी दुखापत झालेली आहे गाडीवानाला, त्यांना आपण दवाखान्यापर्यंत न्यायचं आहे. प्रसाद राणे ॲम्ब्युलन्स चालक.
हॅलो, एक ॲम्ब्युलन्स आपली.
हवा सोडा, हवा सोडा, हवा सोडा. कृपया बाकीच्या प्रेक्षकांनी हवा सोडा, त्यांना मोकळी हवा घेऊ द्या. कृपया प्रेक्षकांनी वारा त्यांना हवा सोडा त्यांना. नाही काय होतं काय, त्यांना हवा मिळाली पाहिजे. सायकल शर्यतीसाठी स्वर्गीय दिनकर
कोणतरी आहे ना तिकडं?
राऊळ यांच्या स्मरणार्थ प्रशांत दिनकर राऊळ यांच्याकडून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आलेलं आहे.
अरे अरे, भट नाही, भट. भटला पाठव.
मंडळ आभारी आहे.
भट काय करते?
घोडागाडी
मग नको, राहू दे, राहू दे.
एक्का या स्पर्धेसाठी स्वर्गीय सीताराम तुकाराम राणे यांच्या स्मरणार्थ श्री सुरेश सीताराम राणे यांच्याकडून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आलेलं आहे.
हॅलो.
मंडळ आभारी आहे.
बैलगाडी गट क्रमांक 3 क.
घोडागाडी दुक्का, घोडागाडी दुक्का श्री सुमित रामचंद्र भगत, श्री सुमित रामचंद्र भगत यांच्याकडून तिन्ही बक्षीस आले आहेत. धन्यवाद. गाड्या आलेल्या आहेत, गाड्या आलेल्या आहेत बघा, गाड्या आल्या आहेत बघा.
थांबा.
रसिक प्रेक्षक आपण सावध राहायचंय, दक्ष राहायचंय.
बैलगाडी गट क्रमांक 3 क.
गाड्या आल्यात बघा, गाड्या आल्यात बघा.
अतिशय वेगवान गतीनं अंतिम रेषेकडे परतताना दिसतंय. सर्वांचं लक्ष तिकडे लागलेलं आहे, सर्वांच्या टाचा उंच झालेल्या आहेत. वा वा वा, बैलगाड्यांची झटापट लागलेली आहे. पाहूया कोण येते पहिला, कोण येते दुसरा आणि कोण येते तिसरा.
एक गाडी वळू नये बघा, एक गाडी वळू नये बघा, एक गाडी वळू नये.
काहीशा गाड्यावरच्या दिशेने येत आहेत. आपलं लक्ष तिकडे असलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये, कुठल्याही प्रकारचं गालबोट या स्पर्धेला लागू नये, अशी देखणी स्पर्धा या ठिकाणी आवाजच्या मैदानामध्ये संपन्न झाली पाहिजे.
पुढे काळी, पुढे मागे काळी जोड आली बघा, काळी जोड आली बघा, काळी जोड आली बघा.
आधीच्या गटातील सर्व त्या